हा शुभम दादा, जय संघर्ष, बोला.
भाऊ धन्यवाद बरं का.
बरं.
झालं आमचं, गेले ते भाऊ.
बरं.
त्यांना म्हटलं फोटो वगैरे काढू एखादी. अरे नाही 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 बोले यार भैया ये हमारा फर्ज था बोले ऐसा वैसा.
बरं.
हा, काही विषय नाही. त्या भाऊचा बी फोन केला होता आपला प्रवीण भाऊ ते.
प्रवीण कानडे.
हा, कानडे. हा, ते म्हणे एकदा प्रवीण भाऊला सांगून द्या म्हणे झालं म्हणून.
दादा म्हणा तुमचे खूप खूप धन्यवाद म्हण दादा.
नाही, एक नंबर काम केलं म्हटलं तुम्ही. नाही तुमचा नंबर सेव्ह करला म्हटलं मी ना आता.
बरं.
कारण की आपल्याला या रोडवर चालणंच आहे ना महिनाभर.
त्यांना म्हणा इकडे काही सोयगाव वगैरे आलं तर भेटा म्हणा आम्हाला.
नाही, बोललो त्यांना, तेच बोललो मग का आई तुम्हाला अडचण आली सोयगावला या भेटा, तुम्ही त्या साईडला या, तुम्ही बिंदास कॉल करा म्हटलं आम्हाला डायरेक्ट.
हा हा. झालं का मग काम?
हा भाऊ, झालं, बेरिंग फुटलं होती पुरी डायरेक्ट.
बरं, पैसे वैसे व्यवस्थित घेतले का?
हा, पैसे घेतले शिल्लक, काही पैसे नाही, पण झालं काम म्हणून महत्वाचं आहे.
आपण आपल्याला गाडी सोडून जायचं काम पडलं नाही ना.
ते हा विषय मग आम्ही ना काही विषय नाही, पैशाचा विषय ते केला आम्ही ना.
<laughs> काम.
हा, पैशाचा विषय केला तर मग तर तिथेच बोलत नव्हतं रात्रभर.
हा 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 हा.
<laughs> बरोबर आहे का? पैशाचा विषय ते केला ना, आम्हाला फक्त काय आमचं काम होणं गरजेचं आहे, कारण की आता गाडी जाईल ना, लगेच गाडी भरेन ती.
बरोबर. हाव का?
हा, नाही पण ते काय ते आपलं 2200 रुपयाची बेरिंग लावली.
हा हा.
हा, मग ते येणं जाणं त्याचं मजुरी ते करून घेतली.
हा, पेट्रोल पाणी. हा ना, त्याची
हा, मग जाऊ दे ना, आपण ते देऊन टाकले आपण एका मिनिटात.
तो बी घेता. तो बी त्याचा गॅरेज सोडून आला बिचारा.
हा ना, हा ना, मग आपण असा विचारच केला नाही की एवढे झाले आणि तेवढे झाले, देऊन टाकलं म्हणलं ते, म्हटलं ते डायरेक्ट, कारण काम झालं आपलं.
बरोबर आहे. कोणता कोणतं गाव होतं ते?
दहीवेल दहीवेल.
दैवेल. आणि हे जे आहेत ना प्रवीण कानडे, हे धनेरचे आहेत.
हा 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 हा, कुणाचे?
धनेर धनेर. जेव्हा तुम्ही कोंडाईबारीचा, हा कोंडाईबारी जो घाट उतरतो का आपण, त्याच्या डावा गाव आहे त्यांचं.
धने, हा तिरीच, हा हा, तिरीच तिरीच जवळच ते. हा हा ना, हा ना, हा ना.
हा, भूषण भाऊ ते सोबत काम करतात.
नाही, हो का?
हो.
बरोबर बरोबर. नाही, एकदम मस्त माणसं होते. लगेच भाऊ लाईन लावली आणि ते तुम्ही नंबर दिले का ते त्यांचे फोन आले ते बरं का.
हा हा. भूषण दादांचा.
हा, त्यांचे फोन आले होते, म्हटलं दादा असं झालं होतं, म्हटलं म्हणजे आपले प्रवीण भाऊना लाईन लावून दिली म्हटलं, झालं म्हटलं आता ते.
हा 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 हा. हम्म. बरं झालं. त्यांचे नंबर सेव्ह करून घे हा.
हा, धन्यवाद म्हटलं त्यांना मी.
तुम्हाला नेहमी सुरू जावं लागतं ना.
घेतले लगेच सेव्ह करून घेतले. हा, लगेच सेव्ह करून घेतले.
बरं बरं. तिथे एक पेट्रोल पंप आहे, तिथे आपले गॅरेज पाटील आहेत ना, त्यांनी पेट्रोल पंपवाला सुद्धा सांगितलंय आमच्या ड्रायव्हर लोक थांबू देत जा.
हा, असं आहे का?
हा, त्यांचा फोन आला मागे.
हा, चालेल चालेल, काही हरकत नाही.
चला, काही अडचण नाही आली तर फोन करा. हा,
हा हो.
चला शुभम दादा, जय संघर्ष. कानडे साहेब, जय संघर्ष.
जयशंकर सर, गाडी रवाना झाली आहे सर.
बिलकुल बिलकुल. भूषण भाऊ मांडवे यांचा फोन आला तुम्हाला सोयगाववाल्यांचा.
हा.
तुम्ही ते पिंपळ आपलं यांचं काय नाव, तुम्ही मेकॅनिकल दादांचं काय पाठवलं, कोणाला पाठवलं तुम्ही?
हा हा. अमजद अमजद.
अमजद भाई त्यांनी गेले होते गाडीजवळ, त्यांनी मदत केली म्हणे बरं का.
हा. हो हो.
धन्यवाद तुमचे पण.
नाही सर, असं कुठं चाललं.
चालेल. ते आज नेमका बाजार बाजार होता आज माझा.
चला, खूप खूप धन्यवाद. असं आहे का? आपल्या धनेरचा बाजार होता का?
हा, त्यामध्ये थोडीशी अर्धा एक तास लेट झाले ते कारागीर.
बरं. विषय काय माहिती का, आपल्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा आपण मदत करतो ना, हे सर्वात मोठं काम आहे आपलं.
नाही, ते काही विषयच नाही सर आपला.
हा, मला आला हा, मला आला होता भूषण दादा आपल्या यांचा शुभम मांडवे साहेबांचा फोन.
चालेल सर. हो. हा हा हा.
हा हा, तुमचा पण नंबर दिला होता, भूषण दादांचा पण नंबर दिला होता.
हो हो.
हा, चला धन्यवाद तुमच्या दोघांचे पण.
नाही ते आज. हो, चालेल चालेल.
ओके, जय संघर्ष.
हो, जय संघर्ष.